नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. 15 तारखेला नागपूरच्या राजभवनामध्ये mahayuti सरकारचा 39 मंत्र्यांचा शपथविधी पार पडला आणि त्यानंतर खातेवाटप कधी जाहीर होणार हा प्रश्न मोठ्या प्रमाणात विचारला जातोय. काल रात्री अखेर mahayuti सरकारचं जे खातेवाटप आहे ते जाहीर झालेलं आहे. महायुतीमध्ये अनेक खात्यांमध्ये रस्सीखेच पाहायला मिळत होती. ही खाती आता कशा प्रकारे कुणाकुणाला मिळालेली आहेत, कुठल्या पक्षाला कुठली खाती मिळालेली आहेत, शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांकडे कुठली खाती आहेत, त्याचबरोबर त्यांच्याकडे असलेल्या मंत्र्यांकडे कुठली खाती आलेली आहेत, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत फडणवीसांकडे कुठली खाती आहेत. आता आपण जर बघितलं तर गृह खात्यावरून मोठ्या प्रमाणामध्ये एकनाथ शिंदे आणि फडणवीसांमध्ये आपल्याला सुरुवातीपासूनच मोठ्या प्रमाणात चर्चा पाहायला मिळत होत्या, वादविवाद सुरू आहेत असं ऐकायला मिळत होतं. कारण जे गृह खातं आहे ते खातं एकनाथ शिंदेंना हवं होतं, कारण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ते खातं उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं. पण देवेंद्र फडणवीसांनी ते खातं स्वतःकडेच ठेवलेलं आहे, त्यांना ते खातं स्वतःकडे ठेवण्यात यश मिळालेलं आहे. फडणवीसांकडे गृह खात्यासोबत मुख्यमंत्री पद ते आहेतच, मुख्यमंत्री त्यासोबतच गृह खातं असेल, ऊर्जा असेल, त्याचबरोबर कायदा आणि व्यवस्थापन, सामान्य प्रशासन विभाग, माहिती आणि प्रसिद्धी, त्याचबरोबर इतर मंत्र्यांना जे इतर बाकीचे मंत्री असतील त्यांना जी खाती वाटप झालेली नाहीयेत ती सुद्धा, ते सगळे विभाग सुद्धा देवेंद्र फडणवीस हेच पाहणार आहेत. सगळ्यात जे महत्त्वाचं खातं आहे ते म्हणजेच गृह खातं फडणवीसांना मिळालेलं आहे. पुढे आपण पाहणार आहोत शिंदे आणि त्याचबरोबर अजित पवारांच्या वाटेला कुठली खाती आलेली आहेत. आता एकनाथ शिंदेकडे जर आपण बघितलं तर नगरविकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम ही खाती एकनाथ शिंदेंना त्यांच्याकडे ठेवण्यात यश मिळालेलं आहे. आता यामध्ये जर आपण बघितलं तर भाजपकडे गृहनिर्माण हे खातं होतं, ते खातं एकनाथ शिंदेंनी त्यांच्याकडे खेचण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. पुढे आता भाजपने गृह खातं स्वतःकडे ठेवून आता एकनाथ शिंदेंना गृहनिर्माण खातं दिलंय असं सुद्धा आपण बोलू शकतो. आता अजित पवारांकडे जर आपण बघितलं तर अर्थ खातं त्यांना स्वतःकडे ठेवण्यात यश आलेलं आहे. अर्थ आणि नियोजन, त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्क ही खाती अजित पवारांकडे असणार आहेत. आता यांच्या मंत्र्यांकडे कुठली खाती असणार आहेत, शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपच्या वाटेला कुठली कुठली खाती आलेली आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा भाजपच्या 19 मंत्र्यांकडे कुठली कुठली खाती आलेली आहेत ती आपण पाहणार आहोत. चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल खातं मिळालेलं आहे, जे की सगळ्यात महत्त्वाचं खातं आहे. प्रमोशन चंद्रशेखर बावनकुळेंचं झालं असं आपण बोलू शकतो, कारण हे खातं आधी राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे होतं आणि आता ते खातं जे आहे ते चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आलेलं आहे. पुढे जर आपण बघितलं तर आता विखे पाटलांकडून महसूल खातं काढून त्यांना कुठलं खातं देण्यात आलेलं आहे तर जलसंपदा, आणि तेही गोदावरी आणि कृष्णा खोरे जो विभाग आहे त्या विभागाचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असणार आहेत. त्यानंतर चंद्रकांत पाटील यांना उच्च व तंत्र शिक्षण त्याचबरोबर संसदीय कामकाज हे खातं आहे. पुढे आपण पाहणार आहोत पुढच्या मंत्र्यांना कशा प्रकारे खाती देण्यात आलेली आहेत. गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापन, आता जलसंपदा हे सुद्धा विभागून मिळालेलं आहे त्यांना, विखे पाटील आणि महाजनांना. वन खातं जे की सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे होतं, ज्यांचा पत्ता या मंत्रिमंडळात कट झालेला आहे, ते खातं गणेश नाईक यांना मिळालेलं आहे. कौशल्य विकास रोजगार हे खातं मंगल प्रभात लोढा यांच्याकडे जे आहे ते कायम राहिलेलं आहे. पुढे आपण पाहणार आहोत बाकीच्या मंत्र्यांना कुठली खाती मिळालेली आहे. तिकडे जर आपण बघितलं तर जयकुमार रावल यांना पणन आणि राजशिष्टाचार हे खातं मिळालेलं आहे. पंकजा मुंडे यांना पर्यावरण आणि पशुसंवर्धन हे खातं मिळालेलं आहे. पुढे जर आपण बघितलं तर अतुल सावे यांना ओबीसी कल्याण, दुग्ध विकास आणि अक्षय ऊर्जा हे खातं मिळालेलं आहे, जे की त्यांच्याकडे होतं. पुढे जर आपण बघितलं तर आदिवासी विकास खातं हे अशोक उईके यांना मिळालेलं आहे. याचबरोबर माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक खातं हे आशिष शेलार यांना मिळालेलं आहे आणि सार्वजनिक बांधकाम हे खातं, सार्वजनिक उपक्रम वगळून जे हे खातं आहे ते शिवेंद्रराजे भोसले यांना मिळालेलं आहे. आता पुढे आपण पाहणार आहोत ग्रामविकास आणि पंचायती राज हे खातं जयकुमार गोरे यांना मिळालेलं आहे. त्याचबरोबर वस्त्रोद्योग हे खातं संजय सावकारे यांना मिळालेलं आहे आणि नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे हे खातं जे आहे या खात्याची जबाबदारी त्यांना दिलेली आहे. आता पुढे आकाश फुंडकर यांना मिळालेलं खातं हे कामगार मंत्री म्हणून आकाश फुंडकर आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता उरलेले जे 3 राज्यमंत्री आहेत भाजपमध्ये ते आहेत माधुरी मिसाळ, पंकज भोयर आणि मेघना बोर्डीकर यांना राज्यमंत्री पद देण्यात आलेलं आहे. आता माधुरी मिसाळ यांच्याकडे नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, मेडिकल एज्युकेशन, अल्पसंख्याक विकास ही राज्यमंत्रीपदं असणार आहेत. त्याचबरोबर पंकज भोयर यांच्याकडे गृह, याच्यामध्ये ग्रामीण येतं, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनी कर्म ही खाती असणार आहेत. मेघना बोर्डीकर यांच्याकडे आरोग्य, पाणीपुरवठा, ऊर्जा आणि महिला व बाल विकास ही राज्यमंत्रीपदं असणार आहेत. आता 19 मंत्र्यांची भाजपच्या खाती होती. आता पुढे आपण पाहणार आहोत शिवसेनेच्या वाटेला कुठली कुठली खाती आलेली आहेत. आता इकडे जर आपण बघितलं तर गुलाबराव पाटलांकडे त्यांच्याकडे असलेलं मंत्रिपद हे कायम आहे, त्यांच्याकडे असलेलं खातं हे कायम आहे, पाणीपुरवठा आणि स्वच्छता. आता उद्योग आणि मराठी भाषा उदय सामंत यांच्याकडे सुद्धा कायम आहे, मराठी भाषा त्याच्यामध्ये ऍड झालेला आहे. पर्यटन आणि खाणकाम हे खातं जे आहे ते शंभूराज देसाई यांना मिळालेलं आहे. आता पुढे आपण पाहणार आहोत दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण हे खातं आहे, जे की आधी दीपक केसरकर यांच्याकडे होतं, पण दीपक केसरकरांचा पत्ता या मंत्रिमंडळामध्ये कट झालेला आहे आणि ते खातं आता दादा भुसे यांना मिळालेलं आहे. पुढे संजय राठोड यांच्याकडे जर आपण बघितलं तर मृद व जलसंधारण हे त्यांचं खातं त्यांच्याकडे कायम आहे. संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय हे खातं मिळालेलं आहे, त्याच्यामुळे सामाजिक न्यायमंत्री आता संजय शिरसाट असणार आहेत. पुढे जर आपण बघितलं तर प्रकाश आबिटकर यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण हे खातं मिळालेलं आहे, जे की तानाजी सावंत यांच्याकडे होतं आणि त्यांचा सुद्धा पत्ता या मंत्रिमंडळात कट झालेला होता. आता ते खातं जे मिळालेलं आहे ते प्रकाश आबिटकर यांना मिळालेलं आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे असणार आहेत. त्याचबरोबर भरत गोगावले यांना रोजगार हमी आणि फलोत्पादन हे खातं मिळालेलं आहे. पुढे आपण पाहणार आहोत कशा प्रकारे खाती आहेत. आता राज्यमंत्री पद ही सुद्धा दोन जी आहे ते शिवसेनेला मिळालेली आहे. त्याच्यामध्ये एक नाव आहे आशिष जयस्वाल आणि दुसरं नाव आहे योगेश कदम यांना राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. आता आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ आणि नियोजन, कृषी मदत आणि पुनर्वसन, कायदा आणि न्याय व्यवस्थापन, कामगार ही सगळी राज्यमंत्रीपदं असणार आहेत. त्याचबरोबर योगेश कदम यांच्याकडे गृह, महसूल, ग्रामीण विकास आणि पंचायती राज, अन्न आणि नागरी पुरवठा, संरक्षण ही सगळी जी राज्यमंत्रीपदं आहेत ती योगेश कदम यांच्याकडे असणार आहेत. आता पुढे राष्ट्रवादीच्या वाटेला कुठली कुठली खाती आलेली आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. अदिती तटकरे यांच्याकडे त्यांच्याकडे जे खातं होतं ते कायम आहे, महिला व बालविकास. हसन मुश्रीफांकडे सुद्धा त्यांच्याकडे असलेलं खातं कायम आहे, वैद्यकीय शिक्षण. दत्ता भरणे यांना क्रीडा आणि युवक कल्याण, त्याचबरोबर अल्पसंख्याक विकास हे खातं देण्यात आलेलं आहे. पुढे आपण पाहणार आहोत कशा प्रकारे खाती आहेत. नरहरी झिरवळ यांना अन्न व औषध प्रशासन आणि विशेष सहाय्य हे खातं देण्यात आलेलं आहे. अन्न व औषध प्रशासन हे खातं धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडे होतं, पण त्यांचा पत्ता या मंत्रिमंडळात कट झालेला आहे. सहकार खातं हे बाबासाहेब पाटील यांना मिळालेलं आहे, जे की आधी दिलीप वळसे पाटील यांच्याकडे होतं, पण त्यांचा पत्ता या मंत्रिमंडळात कट झालेला आहे. त्याच्यामुळे आता बाबासाहेब पाटील सहकार मंत्री असणार आहेत. धनंजय मुंडे यांच्याकडे असलेलं कृषी मंत्री धनंजय मुंडे होते, कृषी खातं त्यांच्याकडे होतं आणि ते काढून त्यांच्याकडे आता अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे खातं असणार आहे. अन्न व नागरी पुरवठा मंत्री आपल्याला माहिती असेल तर छगन भुजबळ यांच्याकडे हे खातं होतं, पण छगन भुजबळ यांचा पत्ता या मंत्रिमंडळात कट झालेला आहे आणि आता त्यांचं जे खातं आहे ते धनंजय मुंडे यांना मिळालेलं आहे. पुढे जर आपण बघितलं कशा प्रकारे खाती देण्यात आलेली आहे, आता माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री असणार आहेत, जे खातं धनंजय मुंडे यांच्याकडे होतं आणि मकरंद जाधव पाटील यांना मदत आणि पुनर्वसन हे खातं देण्यात आलेलं आहे. आता इंद्रनील नाईक अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये राज्यमंत्री असणार आहेत, ज्यांच्याकडे उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन आणि मृद आणि जलसंधारण ही सगळी खाती त्यांच्याकडे देण्यात आलेली आहे. एकूणच जर आपण बघितलं तर 39 मंत्र्यांची ही सगळी खाती होती आणि भाजपने चांगली खाती त्यांच्याकडे घेतलेली असली तरी शिंदे आणि अजितदादांना सुद्धा त्यांच्याकडे असलेली आधीची खाती खेचण्यात आणि काही नवीन खाती आपल्याकडे खेचण्यामध्ये यश मिळालेलं आहे असंच आपण बोलू शकतो. एकूणच ही सगळी यादी पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, कुठल्या पक्षाला चांगली खाती मिळालेली आहेत? भाजपने त्यांच्याकडे चांगली खाती ठेवण्यात भाजपला यश मिळालेलं आहे का? शिंदेंना जी खाती मिळालेली आहे त्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.